बघू शकता झटपट अशी आपली खोबरं, तीळ आणि शेंगदाणे चटणी तयार झालेली आहे. हुरड्याचा सीझन आहे तर तुम्ही सुद्धा हुरड्याबरोबर नक्की बनवून खा किंवा पोळी, भाकरी, वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही बनवून घरात ठेवू शकता. एक महिना हे तुम्ही चटणी स्टोअर करू शकता. आज आपण बनवणार आहोत हुरड्याबरोबर खाण्यासाठी राजा राणी चटणी. तर त्यासाठी मी इथं एक वाटीला थोडं सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, अर्धी वाटी शेंगदाणे थोडेसे भाजून त्यावरचे साल काढून एक शेंगदाण्याचे असे दोन भाग करून घेतलेले आहेत. तीळ घेतलेले आहेत थोडेसे मी चार ते पाच चमचे, लसूण घेतलेला आहे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या अशा बारीक अशा चॉप करून घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, दोन चमचे कश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग. हुरड्याबरोबर अनेक प्रकारच्या चटण्या बनवल्या जातात. तर हे राजा राणीसुद्धा ही चटणी फार फेमस आहे हुरड्याबरोबर खाण्यासाठी. गोड चटणी, फरसाण, आंबट चटणी, गूळ, बऱ्याच प्रकारे चटण्या बनवल्या जातात हुरड्याबरोबर खाण्यासाठी. तर आज आपण हे राजा राणी चटणी हुरड्याबरोबर खाण्यासाठी बनवणार आहोत. सध्या हुरड्याचं सीझन आहे तर मी हे चटणी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला. त्या अगोदर माझ्या चॅनलला पटकन लाईक करा. मी पॅन ठेवलेला आहे गॅसवर, पॅन आपला गरम झालेला आहे. तर त्यामध्ये घालायचं आपल्याला या छोट्या पळीनं दोन पळ्या तेल घालायचं आपल्याला. तेल आपलं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे तर त्यामध्ये घालायचे आपल्याला सुरुवातीला मोहरी. मोहरी व्यवस्थित आपली फुललेली आहे. त्यानंतर घालायचे आपल्याला जिरे. जिरे आणि मोहरी आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला हिंग. त्यानंतर घालायचं आपल्याला चॉप करून घेतलेला लसूण. लसूणसुद्धा आपल्याला व्यवस्थित असा थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. थोडासा असा तांबूस कलर होईपर्यंत आपल्याला लसूण परतून घ्यायचा आहे. लसूण थोडासा आपला ब्राऊन कलर झालेला आहे लसणाचा. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला आता तीळ. तीळसुद्धा आपल्याला एक दोन मिनिट ह्या तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत.
गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे, म्हणजे मग व्यवस्थित आपले तीळ भाजले जातात. तीळसुद्धा आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. असा तडतड आवाज येत आहे तीळ भाजल्यानंतर. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला हे थोडेसे भाजून घेतलेले शेंगदाणे. थोडेसे भाजून त्यावरचं साल काढून एका शेंगदाण्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. तर हे सुद्धा आपल्याला तिळाबरोबर दोन मिनिट भाजायचे आहेत. हुरड्याबरोबरच नाही तर असे सुद्धा तुम्ही घरी खाण्यासाठी सुद्धा पोळी भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही चटणी बनवून बनवू शकता. खूप छान लागते आणि एकदा बनवून ठेवल्यानंतर एक महिना आरामशीर टिकते. आपल्याला व्यवस्थित हे शेंगदाणेसुद्धा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा आपले असे तिळाबरोबर खरपूस असे भाजलेले आहेत, असे कुरकुरीत झालेले आहेत शेंगदाणे. त्यानंतर घालायचं आपल्याला सुको खोबरं. सुको खोबरंसुद्धा थोडासा असा तांबूस कलर होईपर्यंत आपल्याला ह्या शेंगदाणे आणि तिळाबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. खोबरंसुद्धा आपलं थोडासा असा तांबूस कलर आलेला आहे खोबऱ्याचा सुद्धा, व्यवस्थित खोबरं भाजलेलं आहे आपलं. तर याच्यापेक्षा जास्त लाल नाही करायचं आपल्याला खोबरं, नाहीतर कडसर लागते चटणी. व्यवस्थित भाजलेलं आहे तर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला हे एक मिनिटभर असं हलवत राहायचं आहे. कढई गरम आहे, नाहीतर खोबरं आणि तीळ करपू शकतात. गॅस बंद करून घेतलेला आहे आपण. आता यामध्ये घालायची आपल्याला आता हळद, लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागते अशा प्रकारे केलेली राजा राणी चटणी. सध्या हुरड्याचा सीझन आहे, तर नक्की तुम्ही सुद्धा हुरडा खाताना अशा प्रकारे नक्की चटणी बनवून हुरड्याबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते. असा मस्त कलर आलेला आहे आपल्या चटणीला. तुम्ही ही चटणी बनवून एक महिना फ्रीजशिवाय स्टोअर करू शकता. खूप छान लागते आणि कुरकुरीत राहते चटणी. अशी मस्त झालेली आहे आपली राजा राणी चटणी. तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. अशी मस्त झालेली आहे आपली चटणी.
तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली तीळ, खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. सध्या हुरड्याचं सीझन आहे, तर हुरड्याबरोबर खाण्यासाठी नक्की तुम्ही बनवा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.